तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. I hope मित्रांनो तुम्ही सर्व ठीक असाल. तर मित्रांनो, आज पाच ते सहा महिन्यानंतर आपल्या चॅनलला व्हिडिओ पडतो आहे, कारण की आज आम्ही जातो आहे संभाजीनगरला एक प्रिवेडिंगचा डाटा देण्यासाठी. तर तो डाटा एडिटिंगला टाकायचा आहे आम्हाला, तर आज आम्ही जातो आहे तिथे. तर आता इथून पुढे आम्हाला खूप टाईम आहे, दोन तीन महिने, तर आम्ही चॅनलला व्हिडिओ अपलोड करणार आहे, सॉन्ग सॉन्ग वगैरे सर्व शूट करू. तर आहो बैल.
बैल.
तर मित्रांनो, आता आम्ही आम्हाला टाईम असल्यामुळे आम्ही सॉन्ग शूटचा प्लॅन करतो आहे थोड्याच दिवसामध्ये, म्हणजे आता या हप्त्यामध्ये आम्ही सॉन्ग शूटचा प्लॅन करतो आहे. तर बघू सॉन्ग कोणता असणार आहे. तुम्ही स्टे ट्यून राहा आपल्या चॅनलवरती, बेल आयकॉन ऑलमध्ये प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आता आम्हाला खूप जास्त वेळ झाल्यामुळे तर आम्ही डायरेक्ट निघतो संभाजीनगरला. आणि तोपर्यंत मित्रांनो, आता आम्ही इथून डायरेक्ट निघतो आणि आम्हाला जर रिटर्न येताना टाईम भेटला तर आम्ही दौलताबादचा किल्ला आणि वेरूळ लेणी आणि बीबी का मकबरा तिथे सुद्धा जाऊन येणार आहे. आम्ही मागच्या वेळेस जाऊन आलो होतो बीबी का मकबरा, तर आता यावेळेस जर टाईम भेटला तर आम्ही जाऊन येतो. चलो, काम वगैरे सर्व झालं आहे. तर आता बीबी का मकबरा आलो होतो, तिथले तिकीट घेतले आम्ही, तीन घेतले. तर आता इथून डायरेक्ट मध्ये जातो, तर तुम्ही पूर्ण बघा.
It's the joy of the first steps of a child. It's the joy of your great grandmother's smile. We came a long way, but we ain't slowing down. We got a strong pace. No, we ain't losing ground. We won't give up and we won't turn around.
Joy of our yeah.
ओ इंच मंच. तर मित्रांनो, आता आमचं इथे झालेलं आहे पूर्ण फिरून, म्हणजे जास्त फिरलो नाही. तर आता इथून जातो, थोडंसं नाश्ता करतो. नाश्ता झाला की डायरेक्ट दौलताबादचा किल्ला, दौलताबादचा किल्ला झाला की वेरूळ लेणी, वेरूळ लेणीहून डायरेक्ट घरी. आणि आमच्यासोबत हे तीन तिघे आहे, हा आणि मी. तर आता डायरेक्ट जातो बाहेर, इथे खूप जास्त टाईम झाला. सो हां, याला गरम होतं आहे.
खूप गरम होत आहे. अजून हे काकाचा व्हिडिओ घे, घे व्हिडिओ काढ रे व्हिडिओ काका. अरे आता
तर मित्रांनो, आता आम्ही तिथून आलो आहे. तर आता जातो दौलताबादच्या किल्ल्यावरती. तर मागे एक वेळेस आलो होतो, बट बाहेरूनच गेलो. आता जातो वरती, बघू टाईम राहिला तर जाऊ वरती, नाही तर मग बाहेरूनच बघू आणि डायरेक्ट घराकडे निघू. आता साडेतीन वाजले दुपारचे, तर बघू टाईम भेटला तर. आता इथे पार्किंगला गाडी लावली, पार्किंगचे पैसे भरतो. तर मित्रांनो, आमच्या स्वतःकडे कॅमेरा असून हे दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढताय, वा. आणि आम्हाला फोटो, इतके फोटो आमच्याकडे, फोटो पोस्ट करायला म्हणजे टाईम नाही. आणि यांना आता इथे पोस्ट करायचं आहे. तर बघू आता काय दाखवतोय रे I D.
ते
मित्रांनो, आता यांचा शूट चालू आहे बघा. हा इथं तो आमचा कॅमेरामॅन. तर मित्रांनो, आता दौलताबाद किल्ल्यावरती आलो होतो आम्ही. तर एक फोटोग्राफर भेटला आम्हाला, फोटो काढून देतो म्हटलं. मी तर नाही काढले, या या दोघांना हौस होते. तर या दोघांनी खूप मस्त वेगवेगळ्या पोजमध्ये इतके मस्त मस्त फोटो काढले. आणि जेव्हा फोटो घ्यायची वेळ आली, सिलेक्शन केले मस्त. आणि जेव्हा मोबाईलमध्ये घेतले फोटो, वेट मी तुम्हाला फोटो दाखवतो यांचे कसे आले ते बघा तुम्ही फक्त. तर बघा मित्रांनो, हे मोबाईल कॅमेरामधले फोटो, हे कॅमेरामधले फोटो, ह्याच्यापेक्षा मोबाईलमध्ये चांगले फोटो येतात, तरी यांना कॅमेरामध्ये फोटो काढ.
इकून का इकून रे?
तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही वॉटर पार्कला. कुठला वॉटर पार्क आहे रे? दौलताबादचं वॉटर पार्क आहे. तर बघू आता इथे जर शूट आला असेल मध्ये तर करतो शूट आणि त्याच्यानंतर डायरेक्ट. पण आता खूप जास्त टाईम झाला आहे, चार वाजले. तर बघू वेळ भेटला तर जाऊ मध्ये, तिकीट वगैरे काढू, नाही तर मग डायरेक्ट आम्ही तिकडे दौलताबादच्या किल्ल्यावर सुद्धा नाही गेलो, कारण की आम्हाला ऑलरेडी खूप जास्त टाईम झाला आहे. तर बघू आता. तर मित्रांनो, आजचा आम्ही आलो आहे वेरूळ लेणीला. तर आता आता साडेचार वाजले आम्हाला इथंच. तर बघू आता इथे सहा वाजता आहे, पूर्ण बंद होतं. तर दोन तास आहे आमच्याकडे आता, म्हणजे दीड तास आहे आमच्याकडे. दीड तास आता इथे पूर्ण फिरू आणि डायरेक्ट मग निघू घरी. तर दाखवतो आता तुम्हाला पूर्ण व्ह्यू इथला वेरूळ लेणीचा.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
आजा मेरे माही तेरी याद आ गई, हल्की हल्की सी बरसात आ गई, हल्की हल्की सी बरसात.
तर मित्रांनो, आलो होतो लेणीवरती, पण आता वरतून पाऊस येतोय थेंब थेंब.
बारिश, झेमझेम पाणी, पावसाच्या भेगा, धडधड बाय.
तर
कोणाच्या तरी प्रेमाच्या आठवणी.
तर हां, याला कोणाच तरी प्रेमाची आठवण येते आणि माझं प्रेम आहे ते शाळेत गेलं आहे.
माझं प्रेम आहे झोपे.
हां, याचं प्रेम झोपेल आहे, माझं प्रेम शाळेत गेलं आहे. तर
माझा आहे इथे साईडला आहे बाजूला.
तर मित्रांनो, इथे इतका मस्त व्ह्यू आहे, खूप मस्त, खूप मस्त बघण्यासारखं आहे.
अरे त्या बाय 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 करते तिकडं.
तर इथे बघा तुम्ही. तर मध्ये एंट्री झाली तर बघू. सो चलो.
स्टोरीला पडतो मस्त लाव.
तर मित्रांनो, इथे जे व्ह्यूज आहे खतरनाक, डायरेक्ट नेक्स्ट लेवल डायरेक्ट बघू शकता.
चल.
तर आता मधून पूर्ण फिरून आलो. तर आता आम्ही जातोय वरती.
लय घाम आला रे.
तर आता वरती जाऊन बघतो किती मस्त आहे. पाय पूर्ण जाम झालेले, कारण की चढ उतर चढ उतर चढ उतर केव्हाचे तिथंच फिरतो. तर आता जातो वरती, आमच्यासोबत फिरतोय.
जा.
<laughs> चावल बरं का. तर मित्रांनो इथं आता पूर्ण फिरायचं झालेलं आहे आमचं.
बॅग घेतली का रे?
तर आता डायरेक्ट खाली उतरतो, कारण की खालून वॉर्निंग येत आहे केव्हाची, कारण की सहा वाजता पूर्ण बंद होता, आता झाले साडेपाच. तर आता खाली उतरतो, कारण की वरती एंट्री नव्हती, तरी पण आम्ही आगाऊपणा करून वरती आलोच. तर आता डायरेक्ट आम्ही बघू शकता डायरेक्ट किती वरती आलो. डायरेक्ट ते आम्हाला त्या तिथं जायचं आहे आणि आम्ही डायरेक्ट इतक्या वरती येऊन बसलेलो आहे बघा इथे. आणि इथे एंट्री नाही, तरी पण आम्ही आगाऊपणा केला आणि वरती आलो. तर
मी केला आगाऊपणा.
तर आता डायरेक्ट उतरतो आम्ही खाली. सहा Bye bye.
Bye bye.
तर आता आम्ही आता उतरलो आहे खाली आणि काही यांना रील्स शूट करायच्या होत्या, त्या रील्स शूट केल्या, सॅड रील्स शूट करायच्या होत्या. तर वेगवेगळ्या अँगलने रील्स शूट केला, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर आता ऑलरेडी सहा वाजले, इथे खूप जास्त टाईम झाला. सकाळी नऊ वाजता आलो होतो आम्ही आणि काही नाश्ता वगैरे केला होता, बस त्याच्यावरच आम्ही. तर आता डायरेक्ट जातो, गाडी काढतो, पुढे जाऊन जेवण करतो. जेवण झालं की डायरेक्ट मग घरी निघतो, कारण की घरून ऑलरेडी फोन आला आहे आम्हाला आणि इथे पाऊस सुरू झाला आहे. चला.